केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांच्या हस्ते आज स्वच्छ वायू सर्वेक्षण पुरस्कार आणि पाणथळ शहरं मान्यता कार्यक्रमाअंतर्गत शहरांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. पर्यावरण मंत्रालयानं स्वच्छ हवा राखण्यामध्ये सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या 11 शहरांचा गौरव केला आहे. यामध्ये 3 ते 10 लाख लोकसंख्येसाठी असलेल्या श्रेणी 2 शहरांमध्ये महाराष्ट्रातल्या अमरावतीनं 200 पैकी 200 गुणांसह पहिला क्रमांक पटकावला आहे. यावेळी अमरावती शहराला 75 लाख रुपयांचं रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. अमरावतीनं 340 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांच्या पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा केली आहे आणि त्यामध्ये फुटपाथचा देखील समावेश आहे. तसंच 53 बागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हिरवळ निर्माण केली आहे आणि 19 एकर ओसाड जमिनीवरती घनदाट जंगलही फुलवलं आहे. श्रेणी 1 मध्ये 200 पैकी 200 गुणांसह इंदोरनं पहिला क्रमांक पटकावला आहे. इंदोरनं गेल्या वर्षी 16 लाखाहून अधिक झाडं लावत गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आपलं नाव नोंदवलं आहे. तसंच शहरामध्ये 120 इलेक्ट्रिक बस आणि 150 CNG बसेसद्वारे सार्वजनिक वाहतूकही चालवली जाते. श्रेणी 3 मध्ये 200 पैकी 193 गुणांसह देवासनं पहिला क्रमांक पटकावला आहे. देवासनं उद्योगांना स्वच्छ इंधनाकडे वळवलं आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.